रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सांगितलंय.
त्याच्यावर काय मला बोलायचं नाही,
लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटांनी ज्या पद्धतीने आता महायुतीला सहकार्य केलेलं, त्यावरती छगन भुजबळ यांनी सांगताना असं सांगितलेलं की लोकसभा निवडणुकीची खटपट झाली ती विधानसभात होऊ नये, सत्तर ते ऐंशी जागा आम्हाला देण्यात यावा.
मला त्यांच्यामध्ये पडायचंच नाही आहे.
त्यावर
मला काय करायचं आहे, शंभर जागा घेऊ द्या ना अजित पवारांनी, मला काय करायचं त्याच्याशी.
तर डोंबिवलीला जो ब्लास्ट झाला आहे त्या अनुषंगाने गेल्या सात दिवस झाले अजून पालकमंत्री तिथे जात नाही आहेत आणि मोठ्या प्रमाणावर.
पालक महाराष्ट्राचं म्हणजे ठाण्याचं पालकमंत्री कोण आहे त्यांची ओळखच नाही माझी.
सर, अ, निवडणूक अ, अल्पसंख्याक समाजाला भीतीचं वातावरण केलंय असं सुनील तटकरे यांनी म्हणाले म्हणाले आणि दोन हजार चार साली सुद्धा मुख्यमंत्री पद अ, मिळायला हवं होतं तेव्हापासून अ, अजित पवारांना, तेव्हापासून कार्यकर्त्यांच्या मनात होतं की राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री करावं, मात्र तसं केलं नाही कारण त्यावेळी भुजबळ यांना मुख्यमंत्री करण्यासाठी ऑफर होत्या, अ, तर अ, त्यामुळे ते शरद पवार यांच्या समवेत.
सु सुनील तटकरे हे कदाचित गोंधळलेले दिसत आहेत. त्यावेळेस पक्षामध्ये पद्मसिंह पाटील होते, त्यावेळेस पक्षामध्ये दत्ता मेघे होते, त्यावेळेस पक्षामध्ये अतिशय ज्येष्ठ नेते होते आणि ह्या ज्येष्ठ नेत्यांमध्ये स्पर्धा ला लागू नये आणि आपल्या पक्षाची आत्ताच कुठेतरी आपण जन्म घातला आहे. एकोणीसशे नव्याण्णवला जन्म झालेला हा पक्ष दोन हजार चारमध्येच जर आपल्यामध्ये धुसफूस सुरू झाली तर ती धोकादायक असेल, हा पक्ष वाढला पाहिजे. ह्या एकाच दृष्टीने चार ते पाच मंत्रिपदं वाढवून घेतली काँग्रेसकडनं आणि मग त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं. मला वाटतं शरद पवारांची ती दूरदृष्टी होती आणि म्हणूनच दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदामध्ये आपले मंत्री हे वेगवेगळ्या महत्त्वाच्या खात्यांमध्ये होते आणि सगळी महत्त्वाची खाती ही राष्ट्रवादीकडे होती. हा शरद पवारांचा शरद पवारांची जी नीती आहे त्याला अनुसरून होती.
सर, दोन हजार पुणे हे
येणाऱ्या एकोणतीस तारखेला महाड येथे सर्व बहुजनांना एकत्र करून या सरकारचे जे नवे उद्योग आहेत, पुस्तकांमध्ये मनुस्मृती आणणे, ह्याच्या विरोधात आम्ही मनुस्मृतीचे दहन जे बाबासाहेबांनी केलं होतं त्याचं स्मरण ठेवून बाबासाहेबांच्या चरणांशी लीन होऊन आम्ही तेच धोरण अवलंबणार आहोत. आम्ही देखील मनुस्मृतीचं दहन करणार आहोत आणि मनुस्मृतीला आमचं बलिदान गेलं तरी चालेल, पण मनुस्मृती पुस्तकात आम्ही येऊ देणार नाही.
पुस्तकांमध्ये आणून आमच्या लहान बालकांची मनं खराब करायची. मी सगळ्यांना आव्हान करतो की तुम्ही बाकी काहीच वाचू नका, चातुर्वर्ण्य वाचू नका, भेदभाव वाचू नका, शिक्षणासंबंधात जे काय लिहिलंय ते वाचू नका. तुम्हाला सगळ्यांना आई आहे, तुम्हाला सगळ्यांना बहिणी आहेत. स्त्रियांविषयी मनुस्मृतीमध्ये जे वाचलंय ते इथल्या सर्वसामान्य माणसाला, तो कुठल्याही वर्णातला असो, आपल्याकडे चार वर्ण आहेत, त्या चार वर्णातल्या कुठल्याही पुरुषाला ते मान्य आहे का स्त्रियांविषयी जे काय लिहिलंय ते? त्यांनी ते मला सांगावं. अन्यथा तुम्ही सगळ्यांनी, खास करून माझ्या बहिणींना, माझ्या मातांना मी आव्हान करतोय की तुम्ही वाचा तुमच्याबद्दल काय लिहिलेलं आहे. आणि म्हणूनच जोपर्यंत ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी शाळा उघडली नाही तोपर्यंत इथल्या ब्राह्मण स्त्रियांनाही शिकता येत नव्हतं. हिचं कारण एकच मनुस्मृती. त्या मनुस्मृतीचं दहन आम्ही महाडलाच जाऊन करणार. आम्ही कुठल्याही पक्षाचं नाव घेत नाही, पण महाविकास आघाडीचं जे धोरण आहे त्या धोरणानुसार आम्ही मनुस्मृतीचं एकोणतीस तारखेला महाड येथे दहन करणार. झालेली नाही, कुठेही नालेसफाई झालेली नाही, कोणीही अधिकारी जबाबदारी घ्यायला तयार नाही, कॉन्ट्रॅक्टरला वाऱ्यावर सोडला आहे. कुठेही ठाण्यामध्ये व्यवस्थित नालेसफाई झालेली नाही.
सर, या कामांचाच पाहणी दौरा जो आहे तो ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी देखील केला होता.
नाही नाही सौरभ वावे चांगले आयुक्त आहेत, मला त्यांच्याबद्दल काय बोलायचे ते नवीन पण आहेत. पण इथली जी कॉन्ट्रॅक्टर्सची लॉबी आहे आणि ज्या पद्धतीने ते डिपार्टमेंट टेंडर्स काढतं ते टेंडर परवडणारच नाही आहे. आणि वर्षभर ते नाले तसेच तुंबलेले असतात. त्यात नाल्यांची जेवढी खोली होती जेव्हा बांधले तेव्हा त्याच्यावरती दहा फूट आलाय तो नाला. अजून एखादी मोठी दुर्घटना घडली नाही म्हणून, मोठी दुर्घटना घडली की सगळे येतील तिथे धावत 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 धावत, वीस पंचवीस जण मेले की मग ठाणे महानगरपालिकेला जाग येईल, अरे काहीतरी चुकलंय आपलं. म्हणजे मृत्यूशिवाय जागा न होणारं सरकार आहे सरकार.
सर, तुम्ही आता जो मुद्दा मांडला की मोठी
ज्या
आयुक्तांनी साठ टक्के नालेसफाई झालं.
घटना घडल्यावरच जाग येईल, तर नुकताच तुम्ही अनधिकृत बांधकामाबद्दल पण विषय मांडला होता.
काय नाही चालू आहेत कळव्यामध्ये धुवाधार बांधकामं चालू आहे, धुवाधार. मी स्वतः आयुक्तांशी बोललो, स्वतः बोरसेंना बोललो, काहीही परिणाम होत नाही. मुख्यमंत्र्यांनी भाषणात सांगितलं की ऑफिसर सस्पेंड करा, कुठे काय नाही. तुम्हाला घेऊन जाणार आहे मी उद्या किंवा परवाच्या दिवशी बिल्डिंगी दाखवायला, कसं हिरवा कपडा घालून आतमधनं कसे बांधकामं व्यवस्थित चालू आहेत. काय अर्थच राहिलेला नाही हो.
अनेक राजकीय नेत्यांचा पैशाचा स्तोत्रच आहे तो. आम्ही तुम्हाला वाचवतो, तुम्ही आम्हाला पैसे द्या. म्हणजे धंदा धंदा दो चंदा लो, हे जे राष्ट्रीय वातावरण आहे ते इथे आहे. मी तुझी बिल्डिंग वाचवतो, तू मला दे. मी तुझी बिल्डिंग वाचवतो, तू मला दे. आणि ह्याच्यामध्ये सगळे अधिकारी इन्व्हॉल्ड आहेत. अतिक्रमण भागाचे सगळे अधिकारी ह्याच्यात इन्व्हॉल्ड आहेत आणि आयुक्तांची हिंमत नाही त्यांची ट्रान्सफर करायची. हिंमत. जिथे बिल्डिंग चालू आहे तिथलं ऑफिसर तुम्ही सस्पेंड का नाही करत? विधानसभेमध्ये आम्हाला मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. झालं ना, निवडणुका संपल्या, सगळं संपलं, सगळं संपलं. आता आता तरी बंद करा, पावसाळा आलाय. मी नावं घेऊन परवा प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत, कोणाकोणाची बांधकामं चालू आहेत, व्यायामशाळेच्या बाजूला कोणाचं बांधकाम चालू आहे, कळवा गावात कोणाचं बांधकाम चालू आहे. आणि हे बांधकामं फक्त, दादा मी कोणाच्या नावं नाही घेत, पण ह्याच्याने या शहराचं वाटोळं होतं आहे. या अनधिकृत कळवा हे सुधारलेलं शहर ठीक आहे ना, तिथे तुम्ही प्लॅन करा काहीतरी, जुन्या चाळी आहेत त्यांना काहीतरी वेगळा रूल लावा, पण सरसकट ओपन प्लॉटवर देखील अनधिकृत बांधकाम होणार असेल तर मग सुधारवण्यात अर्थ काय कुठलं शहर? आज मी दाव्याने सांगतो की कळव्या शहरा इतकं सुधारलेलं शहर पूर्ण ठाण्यात कुठे नाही. मुंबऱ्या इतकं शी सुधारलेली मुस्लिम वस्ती पूर्ण महाराष्ट्रात कुठे नाही. एवढे रस्ते आम्ही चकाचक करून टाकलेत. पण आता हे जर झालं तर सांडपाणी रस्त्यावर टाकणार, त्याला कुठेही कनेक्शन देणार नाही, पावसाळ्यात ते सांडपाणी लोकांच्या पायामध्ये जाणार, सगळी घाण परत तशीच येणार. याला जबाबदार कोण? आणि मी आमदार म्हणून तक्रारी करतोय. मी तर सांगेन लावा एस आय टी आणि ह्या बिल्डिंगमध्ये कोणाकोणाचे फ्लॅट आहेत हे तपासा एकदा, मग तुम्हाला समजेल ह्यांचा खरा सूत्रधार कोण आहे. पण हे बोललं की वाईट वाटतं लोकांना. अनधिकृत बांधकाम हे काही राजकीय नेत्यांचं उत्पन्नाचं साधन आहे आणि काही जण निवडणुका लढवण्यासाठी अनधिकृत बांधकामांना पाठिंबा देऊन त्याच्यातनं पैसे काढण्यासाठी अधिकाऱ्यांवर दबाव टाकता आहेत. आणि काही अधिकारी आता बोलायलाही तयार होतील याच्यावरती.
मला पंधरा लाख पाहिजेत, ऑफिस चालवायला पाहिजे. ऑफिस चालवायचं काम काय अतिक्रमण भागाचं आहे कुठल्या राजकीय पक्षाचं? आम्ही सुद्धा पस्तीस पस्तीस वर्ष राजकारण करतो आहोत. आम्हाला ऑफिस चालवायला कोणाच्या पैशाची गरज नाही लागत. सरळ सरळ दबाव आणतायत की पंधरा लाख रुपये महिना आलाच पाहिजे, आम्हाला आमचं ऑफिस चालवायचं आहे.
ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती दहन केलं.